नमस्कार मैत्रिणींनो, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रस्सम वडा. तर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे घेतलेला आहे मी एक मोठा साईजचा कांदा, लसूणच्या 5-7 पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 चमच धने, आलं, कोथिंबीरीच्या डेटासकट कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे, कढीपत्ता आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे इथं मिरे घेतलेले आहेत मी. तर 1 चम्मच भरून मिरे आहेत, क्वांटिटीनुसार ते 20 ते 25 असतील. याचा आपण मसाला बनवून घेऊया. तर हे चालू बंदमध्ये मसाला बनवून घ्यायचा आहे पल्स मोडमध्ये, यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे बघू शकता आपला मसाला एकदम तयार आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर मेन म्हणजे इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती छानपैकी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ही बनवू शकता. आणि वेळ वाचवण्यासाठी मी आधीची तुरीची डाळ 1 वाटीभर शिजवून घेतलेली आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडा कढीपत्ता घालणार आहोत. तर मोहरी, कढीपत्ता, जिरे आपले तडतडलेले आहेत, यामध्ये घालूया आपण ते वाटण आणि छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे वाटण. तर वाटण आपलं परतून झालेले आहे, यामध्ये आपण घालूया लाल तिखट 1 चम्मच, हळदी पावडर अर्धा चम्मच आणि हिंग घेतलेला आहे मी पाव चम्मच. हे जिन्नस आपल्याला छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहे आणि सोबतच यामध्ये घालायचे आहेत टोमॅटो. तर मी इथं मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतले आणि बारीक चॉप करून घेतलेले आहेत, ते घालूया यामध्ये. यामध्ये घालूया आपण चवीनुसार मीठ. तर पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो आणि मसाला शिजून घ्यायचा आहे. तर मीठ घातलेलं आहे आपण, याला परत परतून घेऊया आणि यामध्ये सोबतच आपण 2 ते 3 अशा सुक्या लाल मिरच्या घालत आहे मी. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घाला किंवा स्किपही करू शकता. आणि छान परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अतिशय छान असे आपले मऊसूद टोमॅटो झालेले आहेत. तर यावर घालूया आपण वरण. जे मसाले आपण आधी बनवून घेतलेला आहे वाटण, ते वाटण बनवल्यानंतर आपल्याला इतर कुठलंही वेगळे मसाले यामध्ये घालायची गरज पडत नाही आहे.
आणि यावर घालायचं आहे आपल्याला अजून मी चिंच अर्धा तास भिजवत घातलेली होती, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे, तर ते घालायचं आहे आपल्याला यावर. तर बघू शकता अशा प्रकारे मी चिंचेचा कोळ आणि पाणी घेतलेला आहे, तर हे घालूया यामध्ये. आणि जेवढं पातळ हवं आपण यावर पाणी घालू शकतो, तर मी थोडे यावर पाणी घालणार आहे. तर रसम आपलं तयार आहे. रसम हे पातळच असते, पण मी थोडं घट्टसर ठेवत आहे, कारण की हे उरल्यानंतर भातासोबतही खूप छान लागते. तर याला छानपैकी अशी उकळी आणून घेऊया आपण. तर इथे बघू शकता तुम्ही रसमला छान आपली उकळी आलेली आहे. आपण गॅस मंद करून यावर कोथिंबीर घालून घेऊया. तर आपलं हे रसम तयार आहे. करायला खूप सोपं आणि खायला अप्रतिम लागते. तर मी इथं एक चम्मचभर असा गूळ घालत आहे आणि याला 2 मिनिटं अजून शिजू देणार आहे. पण हे गूळ ऑप्शनल आहे, पण घातल्यास खूप छान चव येते आणि आंबट गोड तिखट असं छान लागतं, म्हणजे वड्यासोबत खायला अप्रतिम लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता पुढची प्रोसिजर बघूया. तर इथं मी उडदाची डाळ तर मी 1.5 वाटी घेतलेली आहे आणि ही 4 तास भिजून घेतलेली आहे मी. तर आपल्याला याला छान असं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला लावून. तर मी याची फाईन पेस्ट करून घेत आहे. कमीत कमी पाणी वापरून आपल्याला ही फाईन पेस्ट बनवायची आहे, तर ती बनवून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं हे बॅटर अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढी डाळ चांगली भिजवसाल तेवढं बॅटर चांगलं निघतं आणि डाळ भिजल्यानंतर पाणी निथळून घेऊन तुम्ही हे बॅटर बनवू शकता. तर अतिशय छान आपलं बॅटर बनवावं लागतं. तर आपण आता हे हाताच्या साहाय्यानं फेटून घेऊया, चम्मचच्याही साहाय्याने फेटून घेता येते. तर फेटून आपण हे हलकं करून घेऊया. तर मी हाताच्या साहाय्याने तर असं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे हलकं होत नाही तोपर्यंत कमीत कमी 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जेवढे हलकं झालं हे पीठ तेवढे आपले वडे छान येतील. तर आपण हलकं करून घेऊया. हे हाताच्या उभीमुळं हे छान असं फेटलं जातं आणि लवकर हलकं होतं. तर इथं बघू शकता आपलं हे पीठ छानपैकी असं हलकं झालेलं आहे. तर हलकं झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि यावर ते असा गोळा टाकायचा. तर जर ते गोळा असा तरंगत असला तर समजून जायचं की आपलं पीठ हलकं झालेलं आहे. तर आपलं हे पीठ हलकं झालेलं आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर वडे बनवण्याआधी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जिरे घालायचे आहेत. मी बारीक चिरलेली एक मिरची घेतलेली आहे, ती घालायची आहे आणि कोथिंबीर. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कढीपत्ता सुद्धा घालू शकता. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे.
तर असा इथं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असं छोटाला असे गोळे घेऊन असं आपल्याला भजे टाईप असं टाकायचे आहे. जे छान असे आपले वडे बनतात. तर अशा प्रकारे आपण टाकून घ्यायचे आहे आणि याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, अतिशय छान असे आपले वडे तयार झालेले आहेत आणि फुगले सुद्धा आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळे वडे बनवून घेऊया. झालेले आहेत. तर आपण हे बनवूया आता. कसे वाटले मग तुम्हाला रस्सम वडे? तर मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता, अतिशय कमी तेलकट झालेले आहेत आणि खूप जाळीदार पण झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खायला अप्रतिम लागतात. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.